बाकी काही करत नाही. त्यामुळे शक्यतो रेडी बोर्डो न घेता किंवा ते काव न लावता तुम्ही तयार करा बोर्डो मिश्रण आणि अशा पद्धतीने बोर्डो पेस्ट करा, तुम्हाला चांगले रिझल्ट मिळतील. त्याचबरोबर तुमची बाग पण स्वच्छ आणि चांगली निरोगी राहील. ज्यांनाही यापुढे प्रशिक्षण घ्यायचं आहे तर ह्या महिन्यापासून दुसरा रविवार आणि चौथा रविवार मोफत प्रशिक्षण सुरू केलेलं आहे शेतकरी मित्रांसाठी. प्रॅक्टिकल थेरी, फवारणी शेड्यूल, फवारणी पश्चात कटिंग, फवारणी लागवडी नंतरच्या छाटण्या, उत्पादन काळातल्या छाटण्या, लागवडी उत्पादन पश्चात छाटण्या आणि कीटकनाशक, बुरशीनाशक, खत व्यवस्थापन, हे पाण्याचं व्यवस्थापन, हे सगळ्या गोष्टींचं प्रॅक्टिकल थेरी असं प्रशिक्षण दिलं जात आहे. प्रशिक्षण कुठं असेल तर नक्कीच माझ्या बागेत असेल, मुक्काम पोस्ट चिंचवड, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक. ज्यांनाही गुगल मॅपने यायचं आहे त्यांनी वाघेरे मँगो फार्म नाशिक हे गुगलवर सर्च करा, डायरेक्ट लोकेशन तुम्हाला दिसेल. आणि ज्यांना कॉन्टॅक्ट करायचा आहे, नोंदणी करायची आहे त्यांनी संपर्क नंबर लिहून घ्या, शहात्तर सहासष्ट झिरो झिरो दहा अडुसष्ट नितीन सर. दुसरा नंबर आहे अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर त्रेपन्न चौसष्ट पासष्ट, हा आहे अमोल सरांचा. Thank you. Jai Maharashtra, Jai Baliraj.